नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी sujit sathe आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसा माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये आपण प्रत्येकजण काही ना काहीतरी शिकत असतो आणि शिकल्यानंतर ना ते पचवणं खूप अवघड असतं. म्हणजे मी एका व्यक्तीला मध्ये बोललो होतो की माणसाकडे ज्ञान आणि अहंकार दोन्ही गोष्टी एकाच वेळेला येत असतात. मग त्यावेळेस तो व्यक्ती विचार करायला लागला आणि मला, सुजित खूप मोठं वाक्य बोलला रे बोलता बोलता. म्हणजे कसं असतं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये जे आपण ज्ञान कमवत असतो ना ते ज्ञान आपल्याला पचवता येत नाही. म्हणजे ज्यावेळेस एखादा व्यक्ती आपल्यासोबत बोलण्यासाठी किंवा त्याला मदतीसाठी येतो ना, आपण आपल्या ज्ञानाची पूर्ण त्याच्यावर बंबार्डिंग करतो. मला किती माहिती आहे, मी किती हुशार आहे, तू अजून काहीच्यातच काय नाही, तुला अजून दुनिया माहितीच नाही, ह्या गोष्टी आपण त्याला दाखवून देत असतो. आणि ह्या चुका मोस्टली बहुतांश लोक करतात, बहुतांश लोक करतात. माझ्या पण आयुष्यामध्ये ह्या चुका झालेल्या आहेत. पण ज्यावेळेस मी ह्या गोष्टींचा अभ्यास करायला लागलो ना, त्यावेळेस मला लक्षात आलं की आपलं एक्झॅक्टली चुकतंय कुठं. म्हणजे मार्गदर्शन जे असतं ना आपल्या आयुष्यामध्ये ते आपण प्रत्येकजण करत असतो, पण ते मार्गदर्शन जी करण्याची पद्धत असते ना ते आपल्याला माहीत नसते. अजाणतेपणे आपण भरपूर चुका करून जातो मार्गदर्शन करत असताना, पण त्या चुका टाळणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर जे आपले नातं असतं ना ते खराब व्हायला लागतं. मुद्दा कसा असतो माहिती आहे का, मार्गदर्शन करत असताना पहिल्यांदा आपण समोरच्याला ऐकायचं असतं, प्रॉपरली ऐकायचं असतं. आपल्याला घाई असते की त्यानं कधी थांबतंय आणि मी माझं कधी चालू करतोय. ज्यावेळेस आपण त्याला पूर्णपणे ऐकतो ना शांततेनं, त्यावेळेस मग आपण त्याला समजून घेत असतो, त्याला एम्फॅथाईज करतो. पण जर आपल्याला त्याला सांगण्याची जर घाई असेल ना, तर मग आपण मार्गदर्शन करण्यासाठी तयारच नाही आहोत. म्हणजे आपण उतावळे असतो आपलं ज्ञान बाहेर टाकण्यासाठी. म्हणजे मला किती माहिती आहे, मी किती हुशार आहे, माझ्याकडे प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन आहे असा आपला भाव असतो. पण ते मार्गदर्शन करण्यासाठी योग्य नसतं. आपल्याकडे कितीही असू द्या, पण समोरच्याची सिच्युएशन काय आहे, तो सध्या प्रॉब्लेममध्ये आहे, त्याला आपण समजून घेतलं पाहिजे. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी की आपण सल्ले लादत असतो. म्हणजे सपोज एक उदाहरण जर सांगायचं झालं तर एखादा व्यक्ती आला आपल्याला म्हटला की यार माझ्या आयुष्यामध्ये आता सध्या काय बरोबर चालू नाही, सगळं जे पण करायला जातोय तिथं सगळीकडं सगळ्या चुकाच व्हायला लागल्यात. म्हणजे तो व्यक्ती आपल्याकडं बोलण्यासाठी आलाय, त्याचं अंतःकरण मोकळं करण्यासाठी आलाय, आणि आपण जर त्याला असं म्हटलं, तू काय सांगितलेल्या कुठल्या गोष्टी ऐकत नाही, स्वतःच्या मनाचंच करतोच, तुला किती जरी सांगितलं तुझं ते आहे तीच चालू आहे. ज्यावेळेस आपण त्याला असं बोलतो ना, तो आपल्यापासून दूर होत असतो, गप्प बसतो, तो आपल्याला रिॲक्ट नाही करत, तो शांत राहतो.
पण तो आपल्याला नंतर बोलायला येत नाही. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये आपण एखाद्याला खूप जीव तोडून सगळ्या गोष्टी सांगत असतो, म्हणजे आपल्याला वाटत असते की आपण त्याची केअर करतोय, मला त्याची किती काळजी आहे वगैरे वगैरे, पण त्याला आपण नीट मार्गदर्शन न केल्यामुळे तो आपल्याला नंतर भेटायला नाही येत. बऱ्याचदा आपल्या आयुष्यामध्ये आपण भरपूर लोकांना भरपूर गोष्टी सांगतो, एकदम जेवढं आजपर्यंत ज्ञान कमवलंय ते सगळं त्याच्यासमोर नेऊन ठेवतो, त्याला सगळ्या गोष्टी एकदम समजावून सांगतो, पण जी सांगण्याची पद्धत असते ना आपली ती चुकीची असते. त्याच्यामुळे नंतर तो व्यक्ती आपलं एवढं ज्ञान सांगून सुद्धा आपल्याकडे नंतर येत नाही. नंतर आपण भेटलो तरी तो त्या गोष्टीला कधी टचच नाही करत. तो म्हणत असतो की ह्याला मी नुसती एक शब्द बोलला तर ह्यानं मला एवढ्या सगळ्या गोष्टी सांगितल्या, त्या काय गरजच नव्हती एवढ्या सगळ्या गोष्टी सांगायची. मुळामध्ये ना आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला शांत राहता येत नसतं, आपल्याला फक्त विषय पाहिजे असतो स्वतःला व्यक्त करण्यासाठी. मग आपली कुठली भडास आपण कुठं बाहेर काढतो हे आपल्याला पण नाही लक्षात येत. म्हणजे एखादा व्यक्ती कमजोर असतो, तो एखाद्या सिच्युएशनमध्ये अडकलेला असतो, त्याला गरज असते आपल्या एम्पथीची, पण आपण त्याला मार्गदर्शन करतो, आपण त्याला आपला ॲटिट्यूड झाडत असतो की बघ तू हे करतो ते करतो, तू असं करत नाही तसं करत नाही वगैरे वगैरे वगैरे. मग त्या व्यक्तीला ते आवडत नसतं. मोस्टली फॅमिलीमध्ये जे पॅरेंट्स असतात ना ते पण ह्याच चुका करतात. म्हणजे सल्ला जी देण्याची जी पद्धत असते ना ती थोडीशी चुकीची ठरते. ते मुलांवर सल्ले लादतात, तू असंच केलं पाहिजे, तू हेच केलं पाहिजे, तू तसंच वागला पाहिजे वगैरे वगैरे. मग तो मुलगा त्यांच्यापासून दूर राहायला लागतो, तो मित्रांसोबत बाकीच्या लोकांसोबत तो फ्रेंडशिप करायला लागतो, पण घरातल्यासोबत त्याचं रिलेशन फक्त ते कामापुरतं असतं. आणि हे बऱ्याचदा पाहायला देखील भेटतं आपल्याला. तर आपल्या पण आयुष्यामध्ये आपल्याला असा प्रश्न सतत पडत असतो की लोक माझ्यापासून का दूर जातात, मी एवढं त्यांची काळजी करतोय, त्यांना एवढं सगळ्या गोष्टी अंतकरणापासून सांगतोय, तरी लोक मला का बोलत नाहीत, का माझ्याजवळ येत नाहीत. त्याचं मूळ कारण असतं की आपली जी मार्गदर्शन करण्याची किंवा बोलण्याची जी पद्धत असते ना ती चुकीची असते. कधीही कुठल्या व्यक्तीला सल्ला नाही द्यायचा, त्याला परमिशन घ्यायची. बाबा त्यांना सांगितली एखादी गोष्ट, हा बरोबर आहे तू जे बोलतोय ते, पण ह्या सगळ्या गोष्टी तुला सहन करण्यासाठी खूप कठीण जात असतील ना, कारण दरवेळेस तू प्रयत्न करतोय बदलायचा पण तुझ्याकडून बदल होत नाही. म्हणजे नेमकं काय ना काहीतरी तुला प्रॉब्लेम येत असणार आहेत. नेमके काय प्रॉब्लेम येत आहेत तुझ्या आयुष्यामध्ये की जे तुला बदलायला अडथळा ठरतायत. ज्यावेळेस आपण असं त्याच्यासोबत बोलत असतो ना मग त्याला भारी वाटतं की यार मला कोणीतरी समजून घेतोय. पण जर आपण त्याला म्हटलंय तुझं दरवेळेसच आहे, तुला काय सांगून उपयोग नाही, कुत्र्या शेपूट वाकडं ती वाकडंच, आपण जर असे शब्द वापरले ना तर तो व्यक्ती मग नंतर आपल्याला जास्त बोलायला जवळ येत नाही. आणि आपण ना कधी कोणाकडून जास्त एक्सपेक्टेशन नाही ठेवायचं की समोरचा व्यक्ती बदललाच पाहिजे, त्याच्या आयुष्यामध्ये शंभर टक्के बदल झालाच पाहिजे. आता मी एवढं सगळं त्याला ज्ञान सांगितलंय आणि जर त्यानं फॉलो नाही केलं तर मग काय उपयोग आहे त्या सगळ्या गोष्टींचा, मी माझी एनर्जी उगाच वेस्ट करतोय.
असं नसतं. पहिली गोष्ट म्हणजे आपण चुकीचे वागलेला असतो, त्यांना आपल्याला एवढं विचारलेलं नसतं जेवढं आपण त्याला सांगितलेलं असतं. म्हणजे आपण जरी सांगितलेलं असतं ना तरी त्याच्या आयुष्यामधले सिच्युएशन खूप वेगळे असते, त्याच्या न बदलण्याच्या पाठीमागची कारणं वेगळी असतात, ते आपण समजून घेत नाहीत, आपण त्याला जज करतो. काय नाही निक काय राहते पोरगं, ह्याच्याकडून काय मला बदलायची अपेक्षा वाटत नाही. ज्यावेळेस आपण असं बोलतो ना मग आपण आपल्यामध्ये अंतर निर्माण करत असतो. आणि ह्या चुका भरपूर लोक करतात, भरपूर लोक करतात. आणि मग ते पोरगं आपल्यापासून दूर गेलं ना तरी पण आपण त्यालाच नाव ठेवतो, काय कामाचं नाही, माणूस घाणे निक, त्याला माणसाची माणुसकीच नाही, पण आपण त्याला दूर केलेलं असतं. त्यामुळे जी लोक जास्त बोलतात ना त्यांचे रिलेशन खूप जास्त खराब होतात. अपेक्षा समोरच्याकडून नाही ठेवायच्या, आपण त्याला मार्ग दाखवू शकतो, चालायचं शेवटी त्याचा निर्णय आहे. जर तो चालला तर तो बदलणार आहे, नाही चालला तर तो तसाच राहणार आहे. पण जर तो बदलला नाही म्हणून जर आपण त्याच्यावर नाराज होत असू तर तो मूर्खपणा आहे, मग ते नातं नाही टिकत. पण ह्या गोष्टी आपण समजून घेणं खूप महत्त्वाचं असतं. आपल्या आयुष्यामध्ये आपण मार्गदर्शन सगळेच करत असतो, आपण फक्त वाटच पाहत असतो की मी किती ज्ञान आहे हे दाखवण्यासाठी. आणि एखादा जर कोण सापडला ना की आजपर्यंत सगळा जो काढता असतो ना तो एकदमच काढायला लागतो. मग तो व्यक्ती ऐकून घेतो घेतो घेतो, नाईलाज असतो ना त्याला, पण नंतर तो कधी आपल्याजवळ येत नाही. मोस्टली जे लोक जास्त मार्गदर्शन करतात, लोकांना ज्ञान सांगतात ना, त्या लोकांजवळ कुणाला जायला आवडत नसतं. आणि ही गोष्ट माझ्या आयुष्यामध्ये पर्सनली मी खूप अनुभवली म्हणून तुमच्याशी बोलतोय. पण त्यावेळेस सांगणाऱ्याला पण कळत नसतं, अजाणतेपणे त्याच्याकडून त्या चुका झालेल्या असतात. तो समोरच्याकडून अपेक्षा करत असतो, कारण तो बदललेला असतो, त्याच्यामुळे त्याला वाटत असतं की समोरच्यानं पण बदललं पाहिजे, मी जे माझी जेवढी स्पीड आहे तेवढी स्पीड त्याची पण असली पाहिजे. आणि ते समोरच्याकडून पॉसिबल नसतं. आणि सांगणाऱ्याच्या पदरी परत निराशा पडते आणि तो त्यांना जज करायला लागतो, काय कामाची नाही ती लोकं, असं तसं वगैरे, आणि त्याचे रिलेशन खराब व्हायला लागतात. त्याच्यामुळे ना ह्या गोष्टी पहिल्यांदा समजून घ्या. कुठल्याही व्यक्तीला सल्ला द्यायला जाऊ नका. जरी तुम्हाला त्याला एखादी गोष्ट सांगायची असेल ना तर विथ परमिशन सांगा. माझ्याकडे काही दोन तीन ऑप्शन्स आहेत, जर तुझी इच्छा असेल तर मी तुला सांगू इच्छितो. आपण ज्यावेळेस परमिशन घेतो ना त्यावेळेस त्याची पन्नास टक्के हिलिंग झालेली असते. जर तो नाही म्हणला तर आपल्याला थांबता पण आलं पाहिजे. पण हे सगळं करण्याच्या अगोदर आपण शांत असलं पाहिजे. जर आपण उतावीळ असो ना तर मग काय उपयोगाचं नाही आहे. आपण किती जरी मार्गदर्शन केलं आणि काही सांगितलं ना सगळं व्यर्थ जात असतं. त्याच्यामुळे ह्या गोष्टी समजून घ्या. आणि आयुष्यात ज्यावेळेस पण एखाद्या व्यक्तीला एखादी गोष्ट सांगाल ना त्यावेळेस ह्या सगळ्या गोष्टी आहेत तिथं इम्प्लिमेंट करण्याचा प्रयत्न करा. तुमचे जे रिलेशन्स आहेत ना ते खूप चांगले सुधारतील आणि लोकं तुम्हाला कधीच सोडून जाणार नाहीत, तुम्हाला कधी मागं बोलणार नाहीत आणि तुमच्या आयुष्यामध्ये खूप आनंद तुम्हाला भेटून जाईल. त्यामुळे ह्या गोष्टी समजून घेणं खूप महत्त्वाचं आहे, एवढंच सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळाला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काय प्रतिक्रिया असतील तर त्या देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video. God bless you. Bye.